अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचा हा जादुई मंत्र तुम्ही जर रोज म्हटला तर कितीही मोठ्या दुःखामध्ये तुम्ही अडकलेले असाल, कितीही मोठ्या अडचणींमध्ये तुम्ही सापडलेले असाल, तरी आपले स्वामी हात देऊन तुम्हाला त्या बा दुःखातून संकटातून बाहेर काढतात आणि सर्व तुमच्या मनातल्या इच्छा ताबडतोब पूर्ण होण्यासाठी स्वामी समर्थांचा हा मंत्र खूप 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 फायद्याचा ठरू शकतो. बघा, या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे. मी याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यासोबत आधीसुद्धा शेअर केलेला आहे. आपल्या स्वामींचे खूप असंख्य भक्त आहेत, ते स्वामी समर्थांची नित्यनियमाने सेवा करतात आणि त्यांच्या या मंत्राचा ते जप करतातच. स्वामी समर्थांचे खूप मंत्र आहे, खूप पारायण वेगवेगळे आहेत, काही ग्रंथ आहेत, काही स्तोत्र आहेत. तर त्या प्रत्येक मंत्राची महिमा जी आहे ना ती वेगवेगळी आहे. प्रत्येक मंत्राचे लाभ आणि फायदे हे वेगवेगळे आहेत. तर कुठलाही तुम्ही उपाय जेव्हा करता तर तो अतिशय मनापासून करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. उगाचच कोणीतरी काहीतरी सांगितलं आणि म्हणून करायचं तर त्याला काही अर्थ नाही आहे. तर त्यामुळे बघा, मी तुम्हाला आज श्री स्वामी समर्थांच्या मंत्राबद्दल, एका मंत्राबद्दल माहिती सांगणार आहे की ज्या मंत्राचा जप केल्यामुळे तुमच्या घरामध्ये दुःख, अडचणी, आजारपण हे नावाला सुद्धा राहत नाही. श्री स्वामी समर्थांचं बरेचसे भक्त जे आहे, सेवेकरी जे आहेत, त्यांनी याची अन त्यांनी यांचे अनुभव सांगितलेले आहे की या मंत्राचा सकाळ संध्याकाळ तुम्ही जर तुमच्या सोयीनुसार वेळेनुसार जप केला तर तुमच्या सगळ्या अडचणी, दुःख जे आहे ते संपून जातात. आपल्या मागे नेहमी स्वामी समर्थांचा हात असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याची प्रचिती जी आहे ती तुम्हाला शंभर टक्के येईल. बघा, घरामधले लोक एकमेकांशी भांडत असतील, सारखं घरामध्ये काही ना काही अडचणी, दुःख जर चालू असतील आणि घरामध्ये लहान मुलं वगैरे चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील. यानंतर मला बरेच कमेंट येतात की ताई, माझा नवरा हा व्यसनी आहे, तो दारूच्या आहारी गेलेला आहे, घरामध्ये रोज येऊन भांडणे कटकट होतात, रोज माझे मिस्टर जे आहे ते व्यसन करतात, तर त्यामुळे घराचं वातावरण अगदी बिघडलेलं आहे. अशासुद्धा मला खूप काही काही महिलांच्या खूप विचित्र म्हणजे त्या कमेंट वाचल्या ना ते खूप म्हणजे मनाला खूप वाईट वाटतं. तर असे हे काहीही दुःख असतील ना तर त्याच्यासाठी तुम्ही या मंत्राचा जप करा. तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या शंभर टक्के संपतील. तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही फक्त मनापासून मनापासून करा आणि आत्मविश्वासाने करा. सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्या देवाऱ्यामध्ये, तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा एक छोटासा पाच रुपयाचा का होईना फोटो तुमच्या देवाऱ्यामध्ये असलाच पाहिजे. मूर्ती असेल अतिउत्तम, मूर्तीला आपण अभिषेक वगैरे करू शकतो. नाही शक्य तुमच्याकडे फोटो असेल तरी चालेल, तुम्ही फोटो ठेवा. आणि रोज तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरामध्ये कधी पण देवासमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे, शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक ग्लासभर तुम्हाला पाणी पाणी जे आहे त्या ते घ्यायचं आहे, ग्लासा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला जवळ ठेवून, ठीक आहे, तुम्ही एका दुसऱ्या रूममध्ये बसून केलं, देवासमोरच केलं पाहिजे असं काही नाही, जमल्यास देवासमोर करा किंवा तुम्ही एका दुसऱ्या रूममध्ये बसून केलं, खाली आसन टाका, तिथे बसा आणि त्यानंतर तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी घेऊन तुम्हाला त्यानंतर स्वामी समर्थांचा tarak mantra म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. असा हा जो स्वामी समर्थांचा पूर्ण जो tarak mantra आहे, एक चार ते पाच त्यामध्ये कडवे आहे, तर ते तुम्हाला म्हणायचे आहे. हा अतिशय महत्त्वाचा मंत्र आहे, खूप या मंत्रामध्ये ताकद आहे. हा मंत्र तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस बघा, कमीत कमी अकरा वेळेस, त्यानंतर एकावन्न वेळेस, जमल्यास तुम्हाला एकशे आठ वेळेस. एकशे आठ वेळेस म्हणायला सुद्धा खूप वेळ लागणार नाही, फार तर फार अर्धा तास या सेवेला लागू शकतो. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला प्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही या सेवेला बसाल तर शेजारी तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे आणि अगर ही सगळी सेवा झाल्यानंतर ते पाणी पिण्याच्या आधी ते अगरबत्तीची जी राख आहे ती तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहे, ठीक आहे. आणि ही राख तुम्ही घरातल्या सगळ्यांनासुद्धा त्यांच्या कपाळाला लावायला सांगा. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे हे आपण प्यायचं आहे. समजा तुम्ही तुमच्या मुलासाठी उपाय करताय की मुलगा चिडचिडपणा करतो, हट्टीपणा करतो, तर त्यांना तुम्हा त्या मुलाला तुम्हाला ते पाणी प्यायला द्यायचं आहे. समजा तुम्ही तुमच्या मिस्टरांसाठी करताय, काही जसं मी तुम्हाला सांगितलं काही प्रॉब्लेम असतात तर त्यामुळे, तर तुम्ही त्यांना ते प्यायला द्यायचं आहे, ठीक आहे. तर tarak mantra म्हणून तारक मंत्राचं हे जे पाणी आहे हे तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. बरेचसे श्री स्वामी समर्थांचे जे सेवेकरी आहेत त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले आहे. खूप अद्भुत ताकद या मंत्रामध्ये आहे. जेव्हा अशा प्रकारचं पाणी तुम्ही समोर ठेवून अगरबत्ती लावून ही सेवा करतात, tarak mantra म्हणतात, तर त्याची त्या मंत्राची जी ताकद आहे ती त्या पाण्यामध्ये उतरते. आणि पाण्याचा आपल्याला माहिती लॉ ऑफ अट्रॅक्शन याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत मागे बऱ्याच दिवसांपूर्वी शेअर केलेला आहे. तर पाण्यामध्ये ती जी मंत्राची ताकद आहे ती उतरते आणि त्यामुळे ते पाणी इतकं प्रभावी होतं ना त्या मंत्रामुळे, आणि ते पाणी असं प्रभावी पाणी, मंत्रित पाणी पिल्यामुळे त्या व्यक्तीतले जे काही दोष आहे ते निघून जाण्यासाठी मदत होते. त्या व्यक्तीमधली नकारात्मकता, वाईट गुण, जे अवगुण आहे ते निघून जातात आणि तो तो माणूस जो आहे तो कुठेतरी चांगले विचार करायला लागतो आणि परिणामी त्याच्या ज्या वाईट गोष्टी आहे, वाईट सवयी आहे त्या सुटतात. तर असा हा जो उपाय आहे हा तुम्ही जमेल तितक्या जास्त दिवस करा, पण नियमितपणे करा. हे बघा, आता तुम्हाला फक्त हे मंत्र म्हणायचे आहे, त्यामुळे महिलांना समजा मासिक धर्म आला तरी पण त्या मंत्र म्हणूच शकतात. आपण देवासमोरच बसलं पाहिजे असं पण काही नाही आहे. तर तुम्ही मासिक धर्म जरी असेल तरी फक्त बसून हे सेवा नामजप करण्याला, मनामध्ये मंत्रस्तोत्र म्हणा म्हणण्याला कुठलेही नियम नाही आहे. असं नाही आहे की आपल्याला मासिक धर्म असेल तर आपण देवाचं नावसुद्धा घेऊ शकत नाही तोंडामध्ये, असं बिलकुल नाही आहे. समजा घरातले मा पुरुष मंडळीसुद्धा हा उपाय करू शकतात. समजा त्यांना स्वतःसाठी पुरुषांना करायचं असेल, मुलांसाठी करायचं असेल, आपल्या बायकोसाठी करायचं असेल तर पुरुष मंडळीसुद्धा हे करू शकतात. असं काही नाही की सगळे हे उपाय तपाय महिलांनीच करायचे असतात. उलट पुरुषांनी केलेली सेवा जी आहे ती लवकर लागू पडते असं म्हटलं जातं. तर त्यामुळे स्त्री पुरुष हे कोणीही करू शकतात. तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. तारक मंत्रासारखा प्रभावी कुठलाही जादुई मंत्र नाही आहे. अक्षरशः या मंत्रामध्ये जादू आहे खूप. म्हणजे जसं आपण जादू म्हणतो एखाद्या गोष्टीला की हे असं कसं काय होऊ शकतं, असं होतं आणि असं झालं, तर असं खूप चांगले चांगले अनुभव बऱ्याचशा सेवेकरांना आलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही, आणि ते ऐकायलासुद्धा इतकं सुंदर आहे. रोज रात्री मी माझ्या मुलीला तारक मंत्र लावते आणि तारक मंत्र ऐकल्याशिवाय ती झोपत नाही. तिला खूप आवडतं तारक मंत्र. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा न चुकता रोज मुलांच्या कानावरसुद्धा ते पडतं, ते ऐकायला पण खूप सुंदर आहे. तुम्ही ऐकून बघा. यूट्यूबवर तुम्ही आपल्या चॅनलवर सुद्धा आहे, तारक मंत्र टाकलं श्री स्वामी समर्थ तारक मंत्र तर तुम्हाला मिळेल तिथे. अनुराधा पौडवाल यांचंसुद्धा आहे टी टी सिरीजचं, तर ते सुद्धा तुम्ही ऐका, ती सुद्धा खूप सुंदर आहे. तर अशा या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. नक्की तुम्ही तुमचे संकट दुःख दूर करण्यासाठी या तारक मंत्राचा रो-, रो-, रोज तुम्ही जप करा आणि त्याचा फायदा करून घ्या. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.